नमस्कार श्रोते हो, महसूलशाहीमध्ये आपलं स्वागत. आजचा आपला विषय आहे जमीन रिग्रांट. खरं तर हा विषय अनेकांना थोडासा कायद्याच्या भाषेतला वाटतो, किचकट वाटतो, पण एका गावातल्या एका कुटुंबाची गोष्ट आठवते. त्यांच्या आजोबांना मिळालेली जमीन काही वर्षांपूर्वी शासनाने परत घेतली होती, कारण काहीतरी अटी होत्या ज्या पूर्ण झाल्या नव्हत्या. ते कुटुंब खूप काळ अडचणीत होतं, पण योग्य मार्गदर्शन मिळाल्यावर त्यांनी रिग्रँटची प्रक्रिया केली आणि ती जमीन त्यांना परत मिळाली. तर अशाच परिस्थितीतून जाणाऱ्या अनेकांसाठी आजची चर्चा खूप महत्वाची ठरू शकते आणि म्हणूनच आज आपल्यासोबत आहेत या विषयातील एक तज्ज्ञ. नमस्कार.
नमस्कार. हो, ही प्रक्रिया अनेकांसाठी आव्हानात्मक असते खरी, पण योग्य माहिती असली की सोपी होते.
अगदी. तर आज आपण आपल्या महसूलशाही चॅनलच्या दर्शकांनी विचारलेले काही खास प्रश्न घेणार आहोत. आणि हो, अशाच उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर मग पहिला आणि सगळ्यात मूलभूत प्रश्न हे, जमीन रिग्रॅन्ट म्हणजे नेमकं काय असतं? जरा सोप्या भाषेत सांगू शकाल का?
हो, नक्कीच. बघा, सोप्या शब्दात सांगायचं तर सरकारने किंवा एखाद्या सरकारी संस्थेने समजा तुम्हाला एखादी जमीन दिली होती विशिष्ट कामासाठी, पण अम, तुम्ही ती अट पाळली नाही किंवा ज्या कामासाठी दिली ते काम केलं नाही, तर सरकार ती जमीन परत घेऊ शकतं. आता ती परत घेतलेली जमीन मूळ मालकाला किंवा संस्थेला कायदेशीर प्रक्रिया करून परत देणं यालाच रिग्रॅन्ट म्हणतात.
अच्छा, म्हणजे ती एक प्रकारे परत मिळवण्याची प्रक्रिया आहे.
हो, मालमत्तेची पुनर्स्थापना असं म्हणू शकतो आपण. अर्थात प्रत्येक केस वेगळी असते, त्यामुळे स्थानिक तहसील कार्यालयातून माहिती घेणं नेहमीच चांगलं.
हां, बरोबर. म्हणजे कारणं महत्वाची आहेत. तर मग दुसरा प्रश्न हाच आहे की अ, ही रिग्रॅन्ट प्रक्रिया नक्की कधी किंवा कोणत्या कारणांमुळे करावी लागते?
याची काही मुख्य कारणं आहेत.
हं.
पहिलं म्हणजे जसं मी आत्ता म्हणालो, जमिनीचा वापर ज्या कारणासाठी ती दिली होती त्यासाठी न करणं, हे सगळ्यात कॉमन कारण आहे.
हो हो.
दुसरं म्हणजे जर जमीन भाडेपट्ट्याने म्हणजे लीजवर दिली असेल आणि त्या कराराची मुदत संपली असेल किंवा अटी मोडल्या असतील किंवा मग इतर काही कायदेशीर नियम असतील त्यांचा उल्लंघन झालं असेल तरीही रिग्रँटची गरज पडू शकते.
हं. हं. हो. म्हणजे अर्ज करण्याआधी हे सगळं तपासायला हवं.
अगदी.
हं.
नाहीतर काय होतं, अर्ज नाकारला जाऊ शकतो.
हं.
त्यामुळे नियम आणि कागदपत्र तपासूनच पुढे जावं.
बरोबर. श्रोते हो, तुमच्या माहितीत अशी कोणती परिस्थिती आली आहे का जिथे जमिनीच्या वापराच्या नियमांचं उल्लंघन झालं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता पुढचा प्रश्न आहे कागदपत्रांबद्दल. ही प्रक्रिया करायची ठरवलं तर कोणती कागदपत्र साधारणपणे लागतात? तयारी काय ठेवावी लागते?
कागदपत्रांची यादी थोडी लांबचक असू शकते, पण मुख्य म्हणजे जमिनीचा सातबारा उतारा लागतो, तो पण एकदम अपडेटेड हवा. मग आठ अ उतारा, तुमचा मालकी हक्क किंवा संबंध दाखवणारे documents, म्हणजे खरेदी खत असेल किंवा जुने करार.
अच्छा.
जमिनीचा नकाशा लागतो, अर्जदाराचं ओळखपत्र म्हणजे आधार किंवा पॅन कार्ड वगैरे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला रिग्रॅन्ट का हवा आहे याचं सविस्तर कारण देणारा अर्ज.
हम्म.
ही यादी थोडी बदलू शकते केसप्रमाणे, त्यामुळे एकदा तहसील कार्यालयातून कन्फर्म केलेलं बरं, कारण अपुरी कागदपत्र म्हणजे कामाला उशीर.
अगदी बरोबर. आता एक छोटासा प्रश्न आमच्या हुशार दर्शकांसाठी, मिनी क्विज टाइम. तुम्हाला काय वाटतं, या रिग्रॅन्ट प्रक्रियेला साधारणपणे किती वेळ लागू शकतो? अंदाज लावा आणि खाली कमेंटमध्ये तुमचं उत्तर सांगा. आणि हो, महसूलशाही सबस्क्राईब केलंय बा अशाच गप्पा आणि माहितीसाठी? चला, पुढचा प्रश्न घेऊया. हा पण खूप महत्वाचा आहे. जर जमिनीवरून काही वाद सुरू असेल, कोर्ट कचेरी चालू असेल, तर मग रिग्रॅन्ट करता येतं का?
हो, हा खूप नाजूक मुद्दा आहे. बघा, जर जमिनीच्या मालकीवरून किंवा इतर कुठल्या कारणावरून कोर्टात केस चालू असेल, तर सामान्यपणे कोर्टाचा जो अंतिम निर्णय येईल त्यावरच रिग्रँटचं भवितव्य अवलंबून असतं. तोपर्यंत प्रक्रिया थांबवली जाते किंवा होल्डवर राहते.
म्हणजे वादामुळे सगळंच लांबतं.
हो, प्रक्रिया लांबते आणि खर्चिक पण होते. त्यामुळे शक्य असेल तर वकिलाच्या मदतीने तो वाद आधी मिटवणं जास्त चांगलं.
हे महत्वाचं आहे. आणि शेवटचा प्रश्न, समजा सगळं करूनही अर्ज नाकारला गेला, तर मग अर्जदाराने काय करावं? काय मार्ग असतो पुढे?
हो, असं होऊ शकतं, पण घाबरून जायचं कारण नाही. अर्ज नाकारला तर पहिलं काम म्हणजे नाकारण्याचं लेखी कारण मागून घ्यायचं.
अच्छा, लेखीकरण महत्वाचं.
हो, ते कारण मिळाल्यावर ते नीट समजून घ्यायचं. त्यात ज्या त्रुटी किंवा चुका सांगितल्या असतील त्या दुरुस्त करायच्या आणि पुन्हा अर्ज करायचा.
आणि जर कारण पटलं नाही तर? किंवा चूक आपली नसेल तर?
तर मग दुसरा मार्ग म्हणजे अपील करणं. कायदेशीर सल्ला घेऊन आपण वरिष्ठ महसूल अधिकाऱ्यांकडे किंवा अगदी न्यायालयात सुद्धा अपील करू शकतो. पर्याय उपलब्ध आहेत.
हम्म, म्हणजे हार मानायची नाही.
नाही, अजिबात नाही. आता या सगळ्या प्रक्रियेत यश मिळवण्यासाठी दोन तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, त्या सांगतो.
हो, नक्की सांगा. ह्या टिप्स खूप उपयोगी पडतील.
पहिली गोष्ट म्हणजे कागदपत्र. मी परत सांगतोय, पण हे खूप महत्त्वाचं आहे. सर्व कागदपत्र अगदी काळजीपूर्वक तपासा. ती पूर्ण आणि अचूक आहेत ना हे बघा. माझ्या एका केसमध्ये फक्त एका सहीमुळे अर्ज सहा महिने पुढे गेला नव्हता. विचार करा, किती वेळ वाया गेला.
अरे बापरे, सहा महिने?
हो. दुसरी टीप आहे नियमित पाठपुरावा. सरकारी काम आहे म्हटल्यावर अर्ज येऊन शांत बसू नका. आपला अर्ज कुठे आहे, कोणत्या टेबलवर आहे, काय प्रोग्रेस आहे हे वेळोवेळी जाऊन किंवा संपर्क साधून तपासा. नाहीतर फाईल एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जायलाच खूप वेळ लागतो.
हा अनुभव तर अनेकांना असेल. पाठपुरावा खरंच महत्वाचा आहे.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे गरज वाटल्यास तज्ज्ञांचा किंवा वकिलाचा सल्ला घ्यायला अजिबात कचरू नका.
कधीकधी कायदेशीर बारकावे आपल्या लक्षात येत नाहीत, तेव्हा योग्य सल्ला खूप महत्त्वाचा ठरतो.
वा, खूपच छान आणि महत्त्वाच्या टिप्स आहेत ह्या. आज खरंच जमीन रिग्रँटबद्दलची सगळी प्रक्रिया खूप सोप्या पद्धतीने समजली.
हो, नक्कीच. योग्य माहिती आणि योग्य वेळी योग्य पाऊल उचललं की कोणतीही कायदेशीर प्रक्रिया अवघड वाटत नाही.
अगदी बरोबर. दर्शकांनो, तुमचेही काही प्रश्न असतील किंवा तुमचे अनुभव असतील याबद्दलचे, तर खाली कॉमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की सांगा. आम्ही पुढच्या भागात तुमच्या प्रश्नांवर चर्चा करायचा नक्की प्रयत्न करू.
हो, तुमचे प्रश्न आम्हाला विषय अधिक चांगल्या प्रकारे समजून सांगायला मदत करतील.
नक्कीच. तर योग्य माहितीच्या आधारावर तुम्ही जमीन रिग्रँटसारखी आव्हानं यशस्वीपणे हाताळू शकता हा विश्वास ठेवा. आणि अशाच उपयुक्त माहितीपूर्ण चर्चांसाठी महसूल शाही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.
नमस्कार.